हिंगोली भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एकेरी उल्लेख केल्याप्रकरणी वसमत येथील शिवसेना व युवा सेनेच्या वतीने आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. हिंगोली येथील भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीत एकेरी उल्लेख करीत आपत्तीजनक वक्तव्य केले होते. या शब्दाचा तीव्र निषेध करत शिवसेना युवा सेना उद्धव ठाकरे गट यांच्या वतीने त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. केलेल्या आपत्तीजनक वक्तव्यामुळे आमदार तानाजी मुटकुळे यांनी माफी मागावी, अन्यथा शिवसेनेच्या महिला त्यांना कुरिअरने बांगड्या पाठवणार आहेत, असेही माध्यमांशी बोलताना महिला जिल्हा अध्यक्ष रेणुकाताई पतंगे यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाल्या. या दरम्यान युवा सेनेचे कन्हैया बाहेती यांनी प्रसारमाध्यमांशी आपला आपल्या भावना व्यक्त केल्या.
दुरी दुरी एक्का, दुरी दुरी एक्का.
आज आपण एस डी एम कार्यालय येथे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी जो आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे त्या संदर्भात आम्ही आज शिवसेना युवासेना सर्व पदाधिकारी यांनी निवेदन देऊन या आक्षेपार्ह जे वक्तव्य केले त्याच्याबद्दल आम्ही आज निषेध नोंदवत आहोत. तानाजी मुटकुळे यांनी आपल्या मतदारसंघात लक्ष द्यावे, इतर परत लक्ष देता आमच्या पक्षप्रमुखावर बोलण्याकरता आपण जो आपल्या मतदारसंघातला विकास आहे तो बघावा. आपल्याच पक्षातील काही लोकांनी, सहकारी मित्र पक्षाच्या काही लोकांनी काही दिवसाखाली आपल्याबद्दल ट्विट केलं होतं, ते ट्विट लक्षात घ्यावा आपण बी की त्यांनी काय ट्विट केलं होतं, काय धोत्रात काहीतरी बोलले होते ते. तर त्या तुम्ही इतरत्र पक्षप्रमुख आहेत ते शिवसेनेचे, इतक्या मोठ्या माणसाबद्दल बोलण्याकरता आपण आपल्या मतदारसंघातल्या विकासावर लक्ष देऊन लक्ष द्यावं. अक्षय आक्षेपार्ह वक्तव्य करून चर्चेत येण्याकरता आपण जो काही मतदारसंघाचा, हिंगोली मतदारसंघाचा विकास आहे त्याच्यावर लक्ष दिलं तर बरं होईल, असा आमचं तुमच्या तुम्हाला एक सल्ला आहे. तरी आपण जो वक्तव्य केला आहे तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्ही लवकरात लवकर जर माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला हिंगोली जिल्ह्यात शिवसेना व युवासेना उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आपणास कुठेच फिरू देणार नाही. तुम्ही दिसताल तिथं आपण आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासू, एवढंच तुम्हाला सांगतो. लवकरात लवकर माफी मागा, अन्यथा आम्ही तीव्र अजून तुमच्या या वक्तव्याबद्दल आंदोलन करू.
युतीच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा त्यांचं लिहिलं आहे.
युतीच्या काळामध्ये आम्ही काम केले तर आज आम्हाला पश्चाताप होतो. या भाजपनं आमच्या पाठीत खंजीर खुपसलं, याच्याबद्दल आम्हाला आज तीव्र तीव्र असा राग आहे. आम्ही येणाऱ्या लोकसभेत तर आम्ही दाखवूनच दिलं, तर येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आम्ही त्यांना दाखवून देऊ की धोका देण्याचे परिणाम काय असतात.
बद्दल विद्यमान आमदार जे आहेत भाजपाचे, त्यांनी आक्षेपार्ह विधान केले, तुम्ही आज जोडे मारून आंदोलन केले, काय सांगाल?
जे तानाजीराव मुटकुळे यांनी जे बोललेले आमच्या उद्धव साहेब उद्धव साहेबाबद्दल, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. आणि आ, आ, शिवसेना ही शिवसेना आता काय शांत बसणार नाही. त्यांनी जे अ, आक्षेपार्ह वक्तव्य केले त्याच्यासाठी आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्या त्यांच्यावरती आंदोलन आंदोलन तर चालूच ठेवू. आणि त्यांना म्हणजे हे असं हे बायांसारखं अ, त्यांना शोभत नाही की म्हणजे त्यांच्यावरती टीका करणं, टिप्पणी करणं आणि असं हे बोलणं की म्हणजे काय केलं, काम काय केलं, हे काय केलं. त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय काम केलं, स्वतः म्हणजे त्यांच्या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती किती खुश आहेत हे ते त्यांनी अगोदर त्यांचं तपासावं. जर त्यांनी यावर या- आता हे जे आम्ही निवेदन दिले त्याच्यावरून पण त्यांनी जर माफी नाही मागितली तर आम्ही त्यांना त्यांच्या शिवसेना स्टाईलनं आम्ही त्यांना हे त्यांना आमचं शिवसेना स्टाईलने त्यांचं आंदोलन दाखवू आणि त्यांना पोस्टाने बांगड्या कुरिअर करू, एवढंच बोलते आणि थांबते.
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर बोलण्याची लायकी तर तानाजी मुटकुळेची बिलकुलच नाही. आणि जे मंत्रालयात दोन वेळेस आले म्हणणाऱ्यांनी अख्ख्या जगानं त्यांचं कार्य पाहिलेलं आहे. कोरोना काळामध्ये कितीतरी मोठ्या संकटाला तोंड महाराष्ट्रानं दिलं होतं, त्या काळात उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राची जबाबदारी घेतली होती. त्यांना इथं हिंगोलीमध्ये बसून काय लागलंय, कोरोनामध्ये किती लोक मरणार मरत होते, यांनी जर असं बसले असते तर साहेबांना त्याच वेळेस चांगलं नियोजन करून एक चांगला मुख्यमंत्री म्हणून देशामध्ये त्यांची पातळी उंचावलेली आहे. आणि खरं तर या तानाजी मुटकुळे सारख्या आमदाराची उद्धव साहेबांवर बोलण्याची लायकीच नाही. आणि यांनी जर असे शब्द जर पुन्हा बेताल वक्तव्य करीत राहिले आणि या शब्दावर बी त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्यांनी वसमतला येऊन दाखवा, त्यांची गाडी नाही फोडली तर शिवसैनिक म्हणून राहणार
तुमचे पक्षप्रमुख हे माजी मुख्यमंत्री होते, विद्यमान आमदार भाजपाचे तानाजी मुटकुळे सुद्धा संवैधानिक पदावर आहेत. एका मुख्यमंत्र्याला एकेरी शब्द, नावाने एकेरी भाषेचा उपयोग करणं म्हणजे काय?
नाही. मुळात हे भाजपची ही वृत्तीच तशी झालेली आहे. यांची आता तर या लोकसभेपासून थोडी मला वाटतं जळालेली दिसती, कारण त्यांना जेवढा पंचेचाळीस पारचे जे ज्यांचे नारे होते सगळे धुळीस मिळालेले आहेत आणि त्यांना दाखवून दिलेलं आहे की काय महाराष्ट्राच्या जनतेनं ही सगळी शिव शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या सोबत आहेत आणि असे बेताल वक्तव्य मुद्दाम हे जाणीवपूर्वक करत आहेत आणि उद्धव साहेबाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण किती टार्गेट केलं आणि काही केलं, उद्धव साहेब हे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत आणि ते नक्की या महाराष्ट्रालाही माहिती आहे आणि जनतेला माहिती आहे. त्यांच्यातला जो बाणा आहे तो ठाकरे बाणा त्यांच्यातच आहे, दुसरं कोणात येणार नाही.